ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त उल्हासनगर महापालिकेच्या आवारातील पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी रात्रीपासूनच हजारोच्या संख्येने भीम अनुयायांनी दाखल झाले. महापालिकेच्या आवारातही आंबेडकर पुतळ्याभोवती विद्युत रोषणाई, मंडप आणि सर्वत्र निळे झेंडे लावल्यानं संपूर्ण परिसर अगदी निळामय झालाय. दरम्यान भीम अनुयायांची गैरसोय होऊ नये म्हणून महापालिकेच्या वतीने चहापाण्याची सोय देखील करण्यात आली आहे. महापालिकेत असलेल्या पुतळ्याला दरवर्षी उल्हासनगर शहरातील हजारो भीम अनुयायी या ठिकाणी येऊन अभिवादन करत असतात. त्याच दृष्टीने महापालिकेने आणि पोलिसांनी जागोजागी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
साहेब, आज जयंतीनिमित्त आपण इथं आलेत काय?
भारतरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसावी जयंती देशात नव्हे परदेशामध्येही व महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये धूमधडाक्यात साजरी होत असताना आज उल्हासनगरमध्ये धूमधडाक्यात साजरी होत आहे. सर्वांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पूर्णकृती पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे. मी सर्व आंबेडकरी जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.